हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? तुमचं स्वागत आहे माझं यूट्यूब चॅनल गप्पा गोष्टीवरती. गेल्या काही व्हिडिओमधून तुम्हाला आवडत होतं की मी जे टाकते, जे व्हिडिओ टाकते ते खूप आवडतात तुम्हाला, त्याबद्दल thank you. तुमचे कमेंट पण येतात, thank you त्याच्याबद्दल. आणि अशाच नवीन नवीन गोष्टीसाठी तुम्ही मला कमेंटमध्ये तुमच्या जीवनातल्या ज्या खऱ्या गोष्टी आहेत त्या सांगत जा आणि माझ्या बिझनेस ईमेलवरती पण टाकत जावा तुम्ही. आज आपण एक खरी Story जी बघणार आहोत ती एक मनोरंजन Story आहे, म्हणजे हास्यास्पद आहे की एक मुलगी होती, तिचं लग्न ठरलं होतं आणि लग्न ठरल्यानंतर लग्नाचा दिवस असतो आणि अशी त्यांच्याकडे पद्धत होती की सकाळ सकाळी नवरी नवऱ्याच्या घरी लग्नासाठी जाते. आणि सकाळ सकाळी तो दिवस आला, तिला नवऱ्याच्या घरी जायचा दिवस होता आणि सगळे घरात खूप असे भावूक झालेले होते, का तर ती मुलगी परत ह्या घरात एक पाहुणी म्हणूनच येणार. एकदा लग्न मुलीचं झालं की ती पाहुणीच म्हटली जाते माहेरची. आणि तो दिवस तिला असं त्या घरातनं बाहेर पाऊल टाकवतच नव्हता. त्याच्यामुळे तिला इतकं भरून आलं होतं, तिला समजेना की बाहेर जाऊ की नको, शेवटी लग्न आहे ना, ठरलंय, करायला तर पाहिजेच. मग ती उंबऱ्यापर्यंत गेली आणि तिथे ते तिचे पाय धुणे वगैरे अशी पूजा वगैरे करतात, तशी पूजा केली आणि त्यानंतर ती तिथेच थांबली पुढचं जे काय त्यांचे कार्यक्रम होते त्यासाठी. तर इतकी ती रडत होती, त्याच्यामुळे तिच्या घरातले पण सगळे रडत होते, तिच्या आई, पप्पा, बहीण, भाऊ, मैत्रिणी वगैरे सगळे सगळे सगळे. आणि त्या गोंधळामध्ये असा एक प्रकार झाला की तिला काहीतरी आठवलं की तिचं काहीतरी सामान हे आतमध्ये घरात राहिलेलं आहे आणि घरात राहिले तर ती कोणालाही न सांगता तिथून लगेच निघून गेली. जशी ती आतमध्ये निघून गेली ना, तसं त्या घोळक्यामध्ये कोणाला समजलंच नाही की ती तिथे आहे की नाहीये. त्या रडण्यामध्ये एवढी ती लोक हे झाले, डुबलेले अक्षरशः म्हणतात तसे झाले होते. आणि त्यानंतर मग सगळेजण गाडीत बसले. गाडीत बसल्यानंतर पण त्यांच्या लक्षात नाही की जी नवरी आहे ती त्या गाडीत आहे की नाही आहे. आणि ती जी नवरी होती ती आतमध्ये स्वतःचं सामान शोधण्यामध्ये व्यस्त होती. तिला समजत नव्हतं की घरातली माणसं आहेत नाहीये, ती नवरी आहे आजची. आणि त्यानंतर तिने जे काही सामान तिला घ्यायचं होतं ते घेतलं आणि ती बाहेर येऊन बघते तर काय, सगळे लोक गाडीत जाऊन बसलेत. आणि तिचे जे पप्पा होते, ती लास्टला त्यांना एक सवय होती की घरात जाऊन सगळं देखरेख करणं आणि टाळा मारणे. तर जसे ते घराला टाळा मारायला आले तसे त्यांना ती दिसली. म्हणजे ते शॉक होते की तू इथे आहेस तर गाडीत कोण आहे?
गाडीत कोण आहे मग? हा त्यांचा प्रश्न होता. ते पण शॉकमध्ये होते की हे कसं आहे? मग त्यांनी बघितलं तर गाडीत फक्त तिच्या मैत्रिणीच होत्या आणि तिची बहीण वगैरे होती. त्यांना पण त्या रडण्याच्या नादामध्ये समजलंच नाही की ती नवरी घरामध्येच राहिलेली आहे. त्यानंतर मग ती जो अनुभव झाला त्याच्यावरून ती रडणं सोडून स्वतः हसायलाच लागली. अक्षरशः सगळे जे लोक होते ते रडणं सोडून हा प्रसंग बघून हसायला लागले. तर तिच्या आयुष्यातला हा जो प्रसंग होता रडण्यातून हास्यास्पद होण्याचा, तो तिच्या आयुष्यातला एक प्रसंग होता, तो आपल्याला एका सबस्क्रायबरने शेअर केलेला आहे. तर मला तरी फार आवडला. म्हणजे असं कोणाच्या आयुष्यात कसं घडू शकतं? तर तुमच्याही आयुष्यामध्ये असं काही घडत असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगत जा, शेअर करत जा माझ्या बिझनेस ईमेलवरती. ती गोष्ट मला आवडली की मी तुमच्यासोबत शेअर करत जाईन. तुम्हाला पण तुमच्या आयुष्यातल्या गोष्टी असं वाटत असेल ना की खूप छान छान मला अशा प्रेझेंट झाल्या पाहिजेत, तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनल gappa Goshti याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा प्लीज. बाय.